नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून अन्नत्याग आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि अन्नत्याग आंदोलनाला सध्या सध्या स्थगिती देण्यात आली आहे, कारण की अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांसोबत त्यांची बैठक झाली आणि या बैठकी संदर्भात शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात संदर्भात सुद्धा चर्चा झाली, कापूस सोयाबीनच्या हमी भावासंदर्भात सुद्धा चर्चा झाली आणि आता त्याच सोबत आता आता हे याचं पुढे काय होणार, म्हणजे सोयाबीनला भाव भेटणार भेटणार का, शेतकऱ्यांची अगोदर अगोदरची जी काही कर्जमाफी आहे, छत्रपती शिवाजी महाराज हलू नका, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, काय चर्चा झाली असावी? आपण स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आपल्यासोबत पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वयोवृद्ध पदाधिकारी आहेत, काका ज्येष्ठ पदाधिकारी आहेत. काका, काय सांगाल, रविकांत तुपकर यांनी आपलं अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि बैठक सुद्धा झालेली आहे.
आत्ता सध्या सरकार प्रस्थापित सरकार आहे, हे सरकार निव्वळ घोषणाबाजीचं सरकार आहे.
हम्म हम्म हम्म
धनंजय मुंडेनं या आठ दहा दिवसामध्ये दोन महिन्यासारखं चालू आहे की शेतकऱ्याचा विमा असेल, शेतकऱ्याच्या हमीभावाचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीचा असेल, अनेक आश्वासनाचा नुसता पाऊस पडला पण देणं काहीच नाही, देणं नाही ना घेणं नाही, अशी परिस्थिती या सरकारवरला शेतकऱ्याचा विश्वास उडत चाललेला आहे.
हम्म हम्म हम्म
कर्जमाफी दोन तीन कर्जमाफ्या झाल्या पण शेतकऱ्याला अजून कर्जमाफी कोणतीही मिळालेली नाही. हे सगळे नाटकी बोलायलेत म्हणून या शेतकऱ्याचा विश्वास याने विश्वासघात केलेला आहे.
हम्म
यांना कर्जमुक्ती करायचं सातबारा कोरा केला पाहिजे आणि पुढे भावी सरकार ज्याला यायचं आहे त्यांना हा सातबारा कोरा करण्याचं पक्का आश्वासन द्यावं. आता आश्वासन पुष्कळ द्याल पण आश्वासनावर विश्वासच शेतकऱ्याचा राहिलेला नाही.
हम्म
आता पुढे काय करावं हे शेतकऱ्याला सुधारणं. शेतकरी शेतकऱ्याच्या एक शेती धंदा व्यवसाय तोट्यात चाललेला आहे. खताचे भाव वाढलेले आहेत, औषधीचे भाव वाढलेले आहेत. मनमोहन सिंगाच्या काळामध्ये चार हजार रुपये सोयाबीनला भाव भेटत होता, तेच भाव आता आहे, मग त्याच्या दुप्पट महागाई वाढलेली आहे.
हम्म हम्म
तर मग दुप्पट भाव व्हायला हरकत नाही, पण नुसते देऊ म्हणाले, आश्वासनाचा नुसता पाऊस पडायले ते, पण सर शेतकऱ्याचा आता याच्यावर विश्वास राहिलेला नाही.
हो हो हम्म. बरं, आता अकरा सप्टेंबर रोजी रविकांत तुपकरांची त्यांच्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार सोबत बैठक झाली आणि एक सोयाबीनच्या जे काय आयात शुल्क वीस टक्के वाढवलं आणि आता सोयाबीनचे भाव वाढायला लागलेले आहेत. आता काय वाटते, सोयाबीनचे भाव बाजारामध्ये कसे राहतील?
सोयाबीनचे भाव नुसते वाढायलेले आहेत, थोडे थोडे वाढ वाढवीत चाललेले आहेत, पण सोयाबीनचा वाढल अशातला प्रकार नाही.
हम्म
कारण सोयाबीनला आता अजून सोयाबीन आलं नाही, चार हजाराच्या भाव वर गेलेला नाही.
हम्म
चार हजार काय पाच हजार
अं, चार हजार आठशे रुपये.
चार हजार आठशे नव्वद रुपये आठशे नव्वद त्यांना जाहीर केलाय
हा चार हजार चार हजार आठशे नव्वद रुपये असा शासनानं जाहीर केला आहे.
हा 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 हा
पण प्रत्यक्षात तसं व्यापारी घेऊच शकत नाहीत.
हम्म
तर
आणि याने काय राबविलं नाही.
हम्म
त्याविषयी नुसतं म्हणतात, पण व्यापाऱ्याचंही काही करू शकत नाहीत आणि हे देऊही शकत नाहीत.
हम्म हा हम्म
आता जर पाच हजार आठशे रुपये भाव जर जाहीर केला तर आता सा सोयाबीन आता नेमकी यायला सुरुवात झालेली आहे.
हम्म
मग आता यायला आता कल्ले वल्ले आहेत कच्चे आहेत असं तसं म्हणून हे साडेतीन चारच्या वरी भाव घे देणारच नाही आणि घेणारही नाहीत. आणि शेतकऱ्याची निक एवढं एवढं शेतकऱ्याला नागवं केलं की शेतकऱ्याला आता पर्याय नाही सोयाबीनाशिवाय. व्यापाऱ्यालाही ठाऊक आहे की शेतकरी आता तंगीत होतं, ही दिवा दीपावली आलेली जवळ आहे, म्हणून शेतकरी स्वतःच्या अडचणीनं आर्थिक परिस्थितीमुळं नाविलाजानं हे सोयाबीन विकल्या जातात, पण साडेतीनच्या वरी भाव देतील असं मला वाटत नाही.
हम्म बरं. अं, काका काय सांगाल की अकरा सप्टेंबर रोजी रविकांत तुपकरांची अजित पवारांसोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जे काय अगोदरची दोन हजार सतराची कर्जमाफी योजना आहे, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आम्ही ती देऊच असं सांगितले, परंतु जे काही सरसकटची मागणी आहे ती शेत शेतकऱ्यांची आणि रविकांत तुपकर साहेबांची, त्याला मात्र योग्य प्रतिसाद मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा भेटलेला नाही. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आम्हाला एकच म्हणायचं आहे, आम्हाला एकच म्हणायचं की हे भाजप जे सरकार आहे किंवा अजित दादा जे त्याच्याकडे गेलेलं आहे हे शेतकऱ्याच्या लागी सरकार नाही.
विदर्भ हम्म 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 हम्म
यांना आता काय केलंय, आता एक सोयाबीन शेतकऱ्याचे आले म्हणून याची निवडणूक आली, यानं चार हजार आठशे नव्वद रुपये भाव नुसता ठरविला ठरविला म्हणजे आम्ही घेतो म्हणलं, याला नव्वद दिवसाचा कालावधी दिला, पण अक्षरशः याने कुठं काटे लावले नाही, कुठं काही खरेदीला सुरू केली नाही.
हा. हम्म हा. हम्म हा. हम्म
मग आता हे बे व्यापाऱ्यानं कसं करायचं, आता हे कच्चं आहे, ते तुमचा कचरा आहे, याच्यात काडी आहे, हे असं करून चार ते बेचाळीसशे रुपयाच्या वर सोयाबीन जात नाही.
हम्म हम्म
याला या सरकारला काही मुद्दे असे आहेत किंवा न काही होता त्याला यायला चान्स आहे.
हम्म
लाडक्या बहिणीचा काय संबंध होता या सरकारला?
हम्म
या मादरचोदना सख्या बहिणीला का टोळी घेतली नाही, लाडक्या बहिणीला सावतर बहिणीला हे पैसे द्यायला म्हणजे हे मतापुरते सरकार आहे, बाकी याचं काही होत नाही.
हम्म हम्म
पुन्हा आता या सत्तर वर्षाच्या योजनेला एक त्यांना हजार रुपये महिना देऊ केला आहे, त्याला आट लावले. आता मला सांगा तुम्ही, ज्या पोटच्या लेकरानं बापाला पोसलं नाही, सरकार पोसते काय?
हम्म हम्म हा.
पोसित नाही, हे आम्हाला माहीत आहे. हे सरकार असं लुचे आहे. आता हे सोयाबीनचा भाव त्यानं जाहीर केला, वीस टक्के त्यानं वाढवलं, फक्त आता तेलाचे भाव वाढलेत, सोयाबीन वाढले काय?
हम्म हा वीस टक्के वीस टक्के आहे शुल्क वाढवले. हा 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 नाही.
तेलाचे वाढलेत, सोयाबीन वाढले काय? नाही. आता आज जवळजवळ चार ते साडेचार हजार सोयाबीन विकते आणि याचं खत खताचं पोतं दोन हजाराला झाले.
हम्म
हा बायाला मग आता यांना यानं काय केलं, कोपन स्वस्त धान्य फुकट, लाडक्या बहिणीचे पैसे फुकट, मोदीचे पैसे फुकट, लोक कामाला येत नाहीत.
हम्म हा. हम्म हम्म हो. हम्म.
हा मग आता शेतकऱ्यांना करायचं काय?
सरकार कर्जमाफी देईल का पण?
सरकार कर्जमाफी फक्त घोषणा करते, कर्जमाफी देत नाही आणि शेतकरी बी कर्जमाफीवर बसला नाही.
हम्म.
आम्हाला हमीभाव पाहिजेत, सोयाबीनला सहा हजार रुपये पाहिजेत, हळदीला दहा हजार रुपये पाहिजेत, कापसाला नऊ हजार रुपये पाहिजेत.
हा. हा.
याच्या दीड पैशाच्या कर्जमाफीहून आम्ही असे भिकारी नाही याला कर्जमाफी द्या म्हणायला, पण आमच्या मालाला हमीभाव पाहिजे.
बर. बर.
हां, आज एक शेतकरी तीन हजार सोयाबीन विकते, दुसरा शेतकरी सहा हजारात सोयाबीन विकते, एक माणूस असा आठ हजारात हळद विकते, दुसरा माणूस सोळा हजारात हळद विकते.
हम्म.
अन्याय आहे की नाही? हा, मग हे अन्याय यांना दूर करायला पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे.
हो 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 हो. हो. बर.
हां,
तर नक्कीच अजून आपल्यासोबत आहेत काका, काय सांगाल की आता जे काही रविकांत तुपकरांचं आंदोलन झालं, आंदोलनाला यश आलेलं आहे का?
थोड्या प्रमाणामध्ये आलेलं आहे यश, जास्त नाही.
हम्म. हम्म.
मात्र ते डी ओ सी वगैरे ते अं, आयात करायची, अं, ते निर्यात शुल्क ते वाढवायचं, त्याच्यामध्ये थोडंफार पाच हजार पाचशे मध्ये सोयाबीन यावर्षी विकलं
हम्म. हम्म. हा. हम्म. दुसऱ्या राज्यामध्ये पाच हजार सातशे सत्तावन्न रुपये, दुसऱ्या राज्यात मध्य प्रदेशमध्ये बहुतेक साडेपाच हजारच्या वरती राज्य सरकारने हमीभाव घोषित केला, पण आपल्या राज्यात का पाच चार हजार आठशे सोयाबीन आहे?
वाशिमला.
याचं कारण काय?
आपल्या शेतकऱ्याची एकी नाही.
हा.
मेन म्हणजे आपल्या शेतकऱ्याची एकी नाही.
हम्म.
अर्धे अजितदादाच्या महाग, अर्धे शरद पवारच्या महाग, अर्धे सोनिया गांधीच्या महाग, असं हे झाल्यामुळं
हम्म. हम्म. नाही, रविकांत तुपकर साहेबांनी सांगितलंय की बा जोपर्यंत आपल्या आंदोलनाला यश येत नाही तोपर्यंत आपण असंच सुरू ठेवणार. काय म्हणणं आहे? तुम्ही पा- तुमचा पाठिंबा आहे का साहेब रविकांत तुपकरांच्या आंदोलनाला?
नाही नाही ते त्यानं बिला काढून टाकला, आम्हाला आमचा आणि त्याचा काहीच संबंध नाही.
हा. बर.
मात्र शेतकऱ्यासाठी लढा द्यायला त्याचं थोडं कौतुकच वाटायला.
हा. बरं, शेतकऱ्यासोबत शेतकऱ्यासाठी लढा दिलेत, पण त्यांच्या सोबत तुम्ही पाठिंबा राहत का?
हा. नाही राहत नाही, त्याचा अलग विषय.
का नाही? हा. हा.
हा, ते कोणीकडे जाईल त्याची काही गॅरंटी नाही.
बर. नक्कीच अजून आपल्यासोबत काही अ, आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी. काका, काय सांगाल या विषयावर आता?
आता तुमच्या माहितीप्रमाणे मी सांगतो की आजच्या या दृष्टिकोनातून सदाभाऊनं आणून सोडलं हो, पण सरकारनं खोटे आश्वासनं देऊन त्याला सोडायला लावलं.
हम्म. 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 हम्म.
मेन गोष्ट हो, आपल्याला त्याचा काय फायदा आहे?
हा, हा. हम्म.
आजच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर व्यापाऱ्याच्या व्यापार व्यापाऱ्याच्या घशात आज सोयाबीन आहे.
हम्म. हा.
आज शेतकऱ्याच्या एका वाढलं म्हणून
नाही नाही नाही.
नाही.
शेतकऱ्याला, आणि ज्यावेळेस शेत ज्यावेळेस सोयाबीन येईल त्यावेळेस मार्केट कधीच वाढणार, काळ्या दगडाची रेट हो वाढणार ना.
हम्म. हा. बरं काका, आतापर्यंत तुम्ही एवढ्या निवडणुका पाहिल्या, आतापर्यंत शेतकऱ्यांचा भलं करणारा एखादा मुख्यमंत्री लाभला का महाराष्ट्राला?
नाही ना, का आता लावला? हा, पहिला सुरुला शरद पवार होता हो, त्यांना काय केलं मला सांगा बरं.
हम्म. हम्म. हा. हा.
आज महाराष्ट्राचा होता नाही तर कोण होता कृषी अधिकारी, कृषी मंत्री होते.
हो, देशाचे कृषी मंत्री होते. हा हा हा. हम्म.
हा, त्यांना काय केलं? हा, मग सांगा, या अशी खरा खराब अवलाद हो ही शेतकऱ्याचं भलं कधीच करणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हा, दुसरी गोष्ट, हे भाजपचे सरकार हे निव्वळ खोटं.
हम्म.
तुम्हाला माहितीसाठी अजून एक सांगतो, पी एम किसानच्या पैशाचं आपलं अमित शहानं आठ हजार रुपये केले, शंभर टक्के खोटं.
हम्म. हा. हो.
त्याच्या बाद पी एम किसानचं म्हणले तुम्हाला किती दहा हजार द्यायचे, बारा हजार.
हा.
हा, बारा हजार कुठे गेले आणि आज सांगाले चार हजार.
सात हजार भेटायले.
हो, आता कुठं चार हजार, कोणती तारीख आहे, कशाची तारीख आहे?
हा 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 हा. हम्म.
हे बघा, हे निव्वळ खोटं सरकार आहे.
हम्म.
हो, चुत्या बनवायचं तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचं सारं भूल भुलैया करायला हे सगळी.
हम्म. हम्म. हम्म.
हो, त्याच्यासाठी हे आपल्याला हे म्हणजे कसं सरकार हे हो खाटकाची दुकान आहे.
हम्म. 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 हम्म.
हो, खाटीक काय करते, खाटीक काम करते, पण कुत्रं त्याच्या भोवताल फिरते, त्याला एक कुटका टाकीत नाही.
हम्म. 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 हम्म.
ज्यावेळेस दुकान त्याची बंद होती हो त्यावेळेस त्याला ते तंगडे टाकते, नख टाकते.
हम्म. हम्म. हम्म.
हो, तसं आपणाला शेतकऱ्याला खाटकाच्या दुकानीसारखं फिरवाले
शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटेल का सध्या?
नाही, कुठून भेटत भेटणार शेत नाही ना, जवळ आल्या तरी ही भूल आहे.
विधानस विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यात ना. हा.
त्यांना कर्जमाफी करायची तर त्याच्या आधी घोषणा करावं.
बरं, कर्जमाफी जर केली, बरं ठीक आहे, कर्जमाफी जर केली तर सरकारच्या पाठीशी शेतकरी राहील का?
घोषणा म्हणजे नाही, त्यांना जी आर द्यावा ताबडतोब. नाही ना, कोरा पाहिजे आम्हाला सातबारा, सातबारा कोरा पाहिजे.
नाही नाही. केल्यावर हा कोरा हा.
सातबारा कोरा केला तर सरकारच्या पाठीमागे आणि कोणाच्याही पाठीमागे राहतो.
हम्म.
हा, त्याचं काय मला सांगा, शेतकऱ्याच्या हिताचं जे काम करील आम्ही शंभर टक्के त्याच्या पाठीमागे राहतो, अशी गोष्ट आहे.
हा. हम्म. हा. बर.
हा, मग आता हे सरकार खाटकाच्या दुकानी सरकार आपल्याला फिरवाले.
हम्म. हा.
हो, केवायसी करा, काय की करा, पी एम करा, डी बी करा, अरे काय करा, हा कशासाठी करा हे?
हा. हम्म. हा. हा. हा.
हा, मग हे सगळे चोर ऑनलाईन जगायला याच्यात याच्यात ऑनलाईन ऑनलाईनचं काही आहे का?
हा. हा. हम्म.
त्यांना ऑनलाईनला ठरवायला पाहिजेत की आमच्या कामाला दहा रुपयाचं बिल, आमच्या कामाला दीडशे रुपयाचं बिल.
हा. हम्म. हो हो. हम्म. हो.
त्या ऑनलाईनवाले काय करायले तर एक गोष्ट दहा रुपयाची होणार तिथं पन्नास रुपये घ्यायले.
हम्म. हम्म.
मग आहे का काय याचं सरकारचं?
हा.
सगळे ऑनलाईन त्यांना सगळी श्रीमंत केली.
हा. हा.
हा, आणि तुम्ही आम्ही त्या खाटकाच्या दुकानासारखं कुत्र्यासारखं फिरायला भोवता.
हा. हो हो हो.
हा, अशी परिस्थिती आहे सरकार.
हम्म. बर. नक्कीच आपल्यासोबत अ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष आहेत. काय सांगाल या विषयावर शेतकऱ्यांचा?
शेतकरी म्हणजे सरा जगाचा पोशिंदा.
हा.
मग आता आज या पोशिंद्याचेच हाल व्हालेत.
हम्म.
अन्न पिकवणारा, सगळ्याचे पोट भरणारा शेतकरी आज लाचारीचं जीवन जगत आहे.
हम्म. हा. हम्म.
कोणत्या तरी योजनेच्या मागं लागणं, त्या योजनेचा आपल्याला फायदा होईल हे पाहणं.
हम्म. हा. हा.
शेतकरी कष्टानं पिंजून गेलाय, त्याच्यात त्याच्या समस्या, मुलाचं शिक्षण, दवाखाना, ह्या योजनेमुळे त्याचा दवाखाना, शिक्षण हे होत नाही आणि यामुळे शेतकरी आत्महत्येला प्रवृत्त व्हायला.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
एवढं पिकून त्याचा माल कवडी मोलानं चाललाय, त्याच्या मालाची किंमत भेटत नाही आणि त्याच्या आत्महत्या करायची पाळी त्याच्यावर आली.
हम्म. हा. हम्म.
हे सगळे शेतकऱ्याला, हे सगळे जबाबदार याला हे नेते लोक.
हा. हम्म.
बरं शिंदे हां.
जबाबदार याला हे सरकार,
महा महायुती सरकार.
महायुती सरकार, सरकारनं जर शेतकऱ्याविषयी ठोस पाऊल घेतलं तर शेतकरी एक दिवस या सरकारला, या सगळ्या जगाला अशी पाळी येणार आहे, जगाचा पोशिंदा शेतकरी मात्र यालाच आपलं पोट कसं भराव हे कळणार नाही, कारण शेतकऱ्याचं पोट भरणं गेल्यावर इतरांचे पोट कुठून भरते.
हं. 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 हां.
आज शेतकरी सगळ्यामध्ये परेशान असला तर शेतकरी
हं. हं. बरं, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या भल्यासाठी अ, महायुती सरकार चांगलं राहील का महाविकास आघाडी सरकार चांगलं राहील?
महाविकास आघाडी हे सरकार चांगलं राहील, कारण महाविकास आघाडीत शेतकऱ्याचे प्रश्न सोडण्याची ताकद आहे आणि शेतकऱ्याला समजून घेण्याचे विचार त्याच्याजवळ आहे.
हां. हां, बरं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा कोणाला राहील?
महाविक महाविकास आघाडी हे
हं.
जरांगे पाटील, हो जरांगे पाटील.
जरांगे पाटलांसोबत आहे तिथं. बरं, महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना किती जागा लढवेल?
आता वरच्या पातळीहून जिथं जिथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जागा देतील आणि तेवढ्या जागा लढवतील.
हं. नक्कीच नक्कीच आपल्यासोबत अ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आता आपल्यासोबत आहेत गंगाधर विठ्ठलराव कदम. काय सांगाल शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर, काय काय मुद्दे आहेत शेतकऱ्यांचे?
शेतकऱ्याचे मुद्दे बरेच आहेत.
हं.
सोयाबीनचा आहे, कापसाचा आहे, ऊसाचा आहे, अन्य बऱ्याच पिकाचा आहे.
हं.
पण त्यातल्या त्यात आता सरकारनं काय केले, एक अं, अशी भूलताप दिली, कर्जमाफी देतो म्हणून, दिली की नाही?
हं. हं. हां.
दोन हजार सोळाला बी असंच केलं. दोन काय झालं, पुनर्गठन केलं, त्याचं माफ झालं नाही.
झालं नाही का दोन हजार सोळाला? हां.
दोन लाखाच्या वरी आहे त्याचं झालं नाही.
हां. हं.
नुसतं बारीला उभं टाकू टाकू माणसं बेजार झाली.
हं. हं.
आणि कुठं झाले काय, काहीच झालं नाही.
हां, नोटबंदीत शेतकऱ्यांचं काय नुकसान झालं?
हा, नोटबंदीमध्ये नुकसान व्हायचं काय म्हणजे काय, आत्महत्याच करण्याची वेळ आली. त्याला काय भेटलं त्या नोटबंदीमध्ये? काय फायदा झाला? काय देशाचा फायदा झाला का राष्ट्राचा फायदा झाला काय?
हां. सरकार म्हणाले काळा पैसा बाहेर निघाला, निघाला की नाही?
कशाचा मसनाचा बाहेर काळा पैसा बाहेर निघालो?
निघाला नाही का?
हा, काळ सरकारच काळ पैसा दिसायले मला खरं सांगायचं मजा आलेलं, काळ्या पैशावरच आलेलं दिसायले.
हां. हां. हां.
त्यांना शेतकऱ्याचा काय फायदा केला नाही, उलट त्यानं त्याचा फायदा करून घेतला.
हां. हां.
शेतकऱ्याचा काही झाला नाही फायदा.
बरं, आतापर्यंत भरपूर योजना आल्या, लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता लाडका शेतकरी योजना सरकार आणेल?
शंभर टक्के आणणार नाही, याची गॅरंटी नाहीच.
हां. हां.
नाही नाही, हे सगळं खोटं बोलणार आहे.
आता तर घोषणा केली की सरकारनं एकवीस ऑगस्टला
हे बघा, याच्या जेवढ्या घोषणा आहेत तेवढ्या फसव्या फक्त इलेक्शन पुरते दिसायले.
कृषी महोत्सव आयोजित केलेला होता, राज्याचे मु- मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून लाडका शेतकरी योजनेची घोषणा केली, पण काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
हम्म. हम्म. काहीच नाही वाटणार याच्यामध्ये, सगळा फेल कार्यक्रम आहे.
हा.
शेतकऱ्यासाठी एक झिरो झिरो पॉईंट झिरो एक टक्का सुद्धा याच्यामध्ये खरं वाटणार नाही.
हा.
नाही नाही, विश्वासच राहिला नाही याचा.
हा.
अहो मला सांगा, तुम्ही कर्जमुक्ती करतो म्हणून ना म्हणाले तर हे करतो म्हणाले, आज होड लावलेला आहे इंडिया बँकेला, माहित आहे की?
हा हा.
आज माझ्या इथे जवळजवळ चार पाच खाती आहेत, खात्यामध्ये पैसे स्वतःच्या कष्टाचे दुसरे कोणत्या योजनेचे याचे सुद्धा पिकाचे टाकतो म्हणलं तर त्याचे पैसे निघणं झाले, त्याच्यातच अडकून बसले.
हम्म.
दोन लाख रुपयाचा होल्ड लावलाय, काय करता?
हम्म.
आज इतकी वेळ आली, दुश्मनावर येऊन इतकी वेळ आणलेली आहे.
हम्म.
दोन लाख रुपये आज होल्ड लावलाय, माहीत झाले की नाही?
हा. हो.
आम्हाला तर माहीत झालं, कारण आमचं बँकेमध्ये एकही रुपयाचं काम होऊन झाले इंडिया बँकेमध्ये, आणि आमचं कर्ज आहे त्या बँकेचं.
हा. हा. हम्म.
आता एक वर्ष झालं कर्ज काढून आमचं काय त्याच्यामध्ये होल्ड लावायची गरज आहे?
हा.
काय काय गरज आहे? तरी आमचा होल्ड लावलाय. आमच्या स्वतःचे कष्टाचे पैसे टाकावं किंवा काय ते आली त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय करावं? आज बाजार करायला पैसे नाही, चार पाच हजार दहा हजार जे काय असतील ते सुद्धा नाही.
नक्कीच शेतकऱ्याचा रोष तुम्ही पाहू शकता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांचा त्यांच्या माध्यमातून आपण संपूर्ण शेतकरी जे काही जीवनमान आहे ते आपण अ, सरकारपर्यंत प- पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आता आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष माधवराव कदम आहेत. काय सांगाल शेतकऱ्यांच्या प्रश्नावर?
शेतकऱ्याच्या प्रश्नावर शेतकऱ्याची एवढी परिस्थिती अवघड झालेली आहे. योजना तर आम्हाला कोणत्याच नको.
हम्म.
आमच्या मालाला भाव पाहिजे, आ- भीक नको, आमच्या घामाला दाम द्या.
हम्म. हा. हम्म.
आम्हाला काही कोणती लाडकी बहीण नको, लाडका भाऊ नको, आमचं कर्ज माफ नको, आम्हाला काही पाहिजे नाही. आमच्या मालाला जर योग्य भाव दिला तर आम्ही तरतील.
किती पाहिजे योग्य भाव?
योग्य भाव, हमी भाव, खर्चावर आधारित भाव जे निघाल समजा, जे चार हजार आठशे न काय होते हो, जे क- ते भाव काढतील, काही
आता हमी भाव तर चार हजार आठशे. हम्म.
सोयाबीनला नऊ हजार द्या.
भाव काढतील ते ते भाव नाही परवडत ना.
हम्म.
आमच्या खर्चावर आधारित जे भाव निघल, जे आमचं काय म्हणतो तो त्याला ते कोणता मूल्य आयोग, जे कृषी मूल्य आयोग जे असते, कृषी मूल्य आयोग जे भाव ठरविल त्याचा जे भाव निघेल तेच भाव आम्हाला द्या.
हा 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 हा. हम्म. बरं, आता जे सोयाबीनच्या जे काही तेलावर आहेत प- ते वीस टक्के आहे शुल्क लावलं, पण आता बातम्या येत यायला तर सोयाबीन तेल वाढवलं, तेल वाढवलं, मग आता तेल वाढल्याशिवाय सोयाबीनचे भाव नाही वाढणार.
हो हो. सोयाबीन सोयाबीनचे भाव कुठून वाढणार?
हो ना.
सोयाबीनचं काय नाही, हे आयात निर्यात यायची काही जरी थोडीफार जर केली तर याच्यात काही फरक पडणार नाही.
म्हणजे सरकार कुणाकडे लक्ष देणार?
शेत
म्हणजे विषय असा आहे, तेल वाढलं तर सर्वसामान्य जनता ओरडती आणि सोयाबीन कमी झालं तर शेतकरी ओरडते.
सरकार स- सरकारचं लक्ष फुकट खाऊ लोकांकडे आहे. कष्ट करणार लोक, शेती व्यवसाय सरकारला मोडकळीस काढायचा आहे.
हम्म. हम्म.
सरकारला दुसऱ्या देशातून कर्ज आणून या लोकांना जगवायचे आणि आपला देश मातीत घालण्याचे धोरण या सरकारचे.
हम्म. तर नक्कीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून आपण चर्चा म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत गेला पाहिजे. धन्यवाद.